राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या पन्नास ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सहा महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा राजकारण करू नकोस म्हणणाऱ्या फडणवीसांवर शेतकऱ्याचा संताप शेतकरी कशाला राजकारण करील म्हणत हंबर्डा मोर्चात व्यक्त केला रोष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठवाडा दौऱ्यावर आले होते त्यावेळी औसा तालुक्यातील भूषण कोळी या शेतकऱ्यांनी त्यांना सभेमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणींबाबत प्रश्न विचारला होता त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ये बाबा इकडे राजकारण करू नकोस अशा शब्दांत सुनावले त्यानंतर पोलिसांना त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतले आज ठाकरे गटाच्या हंबरडा मोर्चात आपली संतप्त भावना व्यक्त केली आहे शेतकरी कशाला राजकारण करेल असा संतप्त सवाल करत सरकार खोटे आणि नालायक असल्याची टीका केली संपूर्ण महाराष्ट्राला विशेषतः मराठवाड्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसला त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासह इतर मागण्यांसाठी ठाकरे गटाने छत्रपती संभाजीनगरात हंबरडा मोर्चा काढला आहे उद्धव ठाकरे यांनी स्वतः मोर्चाचे नेतृत्व केले या मोर्चात शेतकरी भूषण कोळी यांनी देखील आपल्या भाषणातून मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या वागणुकीबद्दल रोष व्यक्त केला शेतकऱ्यांना पीक विम्याची न्याय भरपाई मिळणार नाहीच कारण पूर्ण नुकसान झाल्यानंतर सुद्धा मंडळामधील इतर शेतकऱ्याप्रमाणेच भरपाई मिळणार आहे कारण शेतकऱ्यांना यंदा सरासरी सतरा हजार रुपये आणि पूर्ण नुकसान झाल्यानंतर पस्तीस हजार किंवा पन्नास हजार रुपये विमा भरपाई मिळेल असे सरकारचे म्हणणे आहे पण यंदाचे भरपाईचे निकष पाहिले तर किमान तीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यानंतरच शेतकरी मदतीस पात्र ठरणार आहेत तसेच मंडळामधील काही शेतकऱ्यांचे पूर्ण नुकसान झाले तरी त्यांना मंडळामधील इतर शेतकऱ्याप्रमाणे भरपाई मिळणार त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कितीही दावा केला तरी शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याची न्याय भरपाई मिळणार नसल्याचे स्पष्ट चित्र आहे यावर्षी अतिवृष्टीमुळे रब्बी रोप रोपकातिका उद्ध्वस्त झालेल्या असून जवळपास पंधरा कोटी रुपयांचे बियाणे मातीमोल झालेले आहे सध्या स्थितीमध्ये सोयाबीनचे दर हे दबावामध्ये असून सरासरी एकेचाळीस रुपयांचा दर मिळत आहे व्यवहारामध्ये शेतकऱ्यांचे बाराशे रुपयांचे नुकसान झालेले आहे पिंपळगाव बाजार समितीमध्ये टोमॅटोची उच्चांकी आवक झालेली असून बाजार समितीमध्ये ओलांडला पाच लाख क्रेट आवकेचा टप्पा तुरीच्या भावामध्ये तेजी पण हमी दरापेक्षा कमीच आहे साठवलेली तूर विक्रीला आलेली आहे बाजारामध्ये आवक वाढलेली असून आठ ऑक्टोबरला वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला सहा हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला शेतकरी कर्जमाफीसाठी आकोटमध्ये उद्धवसेनेच्या हंबरडा आंदोलन पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांची सुद्धा उपस्थिती होती जुने निकष न लावता पुरेसा मोबदला देण्याची होते मागणी मूर्तिजापूर तालुक्यामध्ये सोयाबीन काढणीला वेग आलेला असून पीक काढणीला मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी बेजार झालेले आहे दोनशे नव्वद कोटीच्या पंचायत राज अभियानामध्ये अनंत अडचणी निर्माण झालेल्या आहे पुरस्थिती आचारसंहिता निवडणुकांमुळे मूळ बदलला शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडलेला आहे पावसानंतर कपाशीवरती लष्कर अळीचा कहर दिसून येत आहे रोंदळा परिसरामध्ये शेतकरी हे चिंताग्रस्त झालेले आहे पिकांचे नुकसान होत असून उत्पादनामध्ये घट होण्याची मोठी शक्यता निर्माणमध्ये घट दिसून येत असून दरांनी सुद्धा केली निराशा एकरी दोन ते चार क्विंटलचा उतारा होतोय बाजार समित्यांमध्ये दाखल नव्या सोयाबीनचे दर सुद्धा गडगडले संकट काळामध्ये विमा योजना ठरली कुचकामी ट्रिगर बदलल्यामुळे उत्पादन घटले तरच भरपाई मिळणार अतिवृष्टी संरक्षण रद्द करण्यात आले नांदगाव येथे मक्याला सरासरी अडीच हजार रुपयांचा भाव मिळत आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावास प्रारंभ झालेला असून पदाधिकाऱ्यांची उपस्थिती येवल्या तालुक्यामध्ये कांदा पिकाच्या साधनेसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झालेली असून अतिवृष्टीमुळे कांदा पीक झाले पातळ उत्पादनामध्ये घट होण्याची संभाव्य शक्यता रविवारी पाऊस घेणार निरोप हवामान विभागाचा अंदाज तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते कारण गुरुवारी कमाल तापमान हे तेहतीस पूर्णांक एक अंशावरती नोंदवण्यात आलेले आहे महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या परतीचा पाऊस पडत आहे हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी म्हणजे बारा ऑक्टोबर रोजी पाऊस निरोप घेण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे त्यानंतरच्या दिवसांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी व्यक्त केली जाते पीक नुकसानीपोटी मिळणार दोनशे एक कोटी रुपये ई केवायसी विना पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन निकषानुसार दिवाळीपर्यंत अनुदान वितरित जाणार आहे खडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी मिळणार सत्तेचाळीस हजार रुपये लाडकी बहिणीच्या ई केवायसीला सर्व्हर डाऊनचा खोडा तासन तास ओटीपी येत नसल्यामुळे वैतागल्या बहिणी अतिवृष्टीमध्ये एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचे रस्ते गेले वाहून ग्रामीण जनतेचा खड्ड्यामधून प्रवास परभणी जिल्ह्यातील पस्तीस टक्के रस्त्यांची लागली वाट परभणी तालुक्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे जमिनीमध्ये पाणी मुरेना सोयाबीन कापूस वेसणी करता येईना पूर्णा तालुक्यामधील चुडावा शिवारातील स्थिती पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना पहावेना पीक नुकसानीचा निधी आला पण तुम्ही केवायसी केली का दिवाळीच्या तोंडावरती दिलासा गडचिरोली जिल्ह्यामधील एकोणीस हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना मिळणार लाभ वर्धा जिल्ह्यामध्ये आपत्तीग्रस्तांसाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे अतिवृष्टीने सव्वादोन लाख हेक्टर पिके पाण्यामध्ये गेलेली आहे एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना फटका बसलेला असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मदतीची रक्कम अस्मानी आणि सुलतानी संकटामध्ये बळीलाचा आला मेटाकुटीला केळी पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव त्यामध्येच मिळतोय अत्यल्प भाव शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला असून सुधीमध्ये केळीचे भाव गडगडले बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे पावणे सात लाख हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून ओढ्यांना पूर आठ लाख शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे तेराशेपेक्षा अधिक गावे बाधित झालेली आहे वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचे प्रचंड नुकसान होत असून पिके उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी रडकुंडीला आला डोंगर पठारावरील गावे ओस पडू लागली द्राक्ष बागांच्या फडतणीस वेग आलेला असून पावसामुळे उशिरा सुरुवात झाली आहे अवकाळीने बागायतदार चिंताग्रस्त झालेली आहे गडनिर्मिती काळीच्या परिपक्वतेवरती परिणाम होतोय मरवाडी परिसरामध्ये रब्बी हंगामातील ज्वारीची पेरणी खोडमली सततच्या पावसाने जमिनीला वापसानाशे शेतकरी झाले चिंताग्रस्त हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेकडो क्विंटल धान्याची नासाडी होते वखर महामंडळाच्या गोदामामधील प्रकार पदकाणी केली पाहणी गडीत हंगामासाठी कारखाने सज्ज झालेले असून एक नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला कोल्हापूर विभागामधील बावीस कारखान्यांचे परवानगीसाठी प्रस्ताव दाखल करण्यात आले अतिवृष्टीग्रस्तांच्या हक्कासाठी भाकपचे रास्ता रोको आंदोलन प्रति हेक्टरी सत्तर हजार रुपयांची शेतकऱ्यांची मागणी सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त शेती पाण्याखाली शेतकऱ्यांना नुकसानीपोटी हेक्टरी साडेतेरा हजार रुपये मिळणार सरकारचा जीआर सुद्धा निघालेला असून रब्बीसाठी वेगळे दहा हजार रुपये दिले जाणार ज्या शेतकऱ्यांनी अॅग्रिस्टेकमध्ये नोंदणी होऊन अॅग्रिस्टेकमध्ये ई केवायसी झालेली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डीबीटी प्रणालीवरती भरलेल्या माहितीशी जोडत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी ई केवायसी प्रक्रियेमधून सूट देण्यात आलेली आहे पासष्ट मिलीमीटर mm पावसाची अट रद्द करा सरसकट पंचनामे करा खासदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्याला यश आलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन कृषीच्या योजनांसाठी आता लॉटरी बंद होणार असून प्रथम येणाऱ्या लाभार्थ्यांना प्रथमच प्राधान्य देण्यात येणार मंगळवेढ्यामध्ये पिकांचे पंचनामे हे अंतिम टप्प्यामध्ये असून ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नसतील त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावामधील ग्राम महसूल अधिकारी अथवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा द्राक्षांचे नुकसानीचे पंचनामे करा अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरण्याचा देण्यात आला इशारा अठ्ठेचाळीस तासांचं अल्टिमेट देण्यात आलं पूरग्रस्त गावांचे होणार पुनर्वसन तेलगाव खानापूर कसूर गावांच्या पुनर्वसन प्रक्रियेला गती आलेली आहे सगळ्यांना नाही हाणलं तर जयंत पाटील नाव नाही आमदार जयंत पाटील म्हणाले गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले प्रकट मुलाखतीत प्रथमच जाहीर केला हल्लाबोल सोन्या चांदीची दिवाळी नगरच्या बाजारामध्ये दर ऐतिहासिक उच्चांकावरती एकाच दिवसामध्ये सोने पाच हजार रुपये तर चांदी दहा हजार रुपयांनी वधारली वेज कामगाराचा एल्गार सुरू असून खासगीकरणाविरोधामध्ये कामगार एकवटला मेसा कायदा लावला तरी सत्तर टक्के कर्मचारी सहभागी होणार राज्यभरामध्ये निदर्शनी सुरू असून संप आजही सुरूच आहे हवामान आधारित पीक विम्यामध्ये लिंबूच्या आंबे बहाराचा समावेश करावा वाडेगाव जिल्ह्यातील लिंबू उत्पादक शेतकऱ्यांची होते मागणी राज्य सरकारच्या जीआरमुळे ओबीसी समाज अस्वस्थ झालेला असून आज काढणार मोर्चा बँक देणार ग्राहकांना झटका ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढ होण्याची तयारी सुरू झालेली आहे एक नोव्हेंबरपासून एसबीआय एचडीएफसी बँकेकडून होणार शुल्क वाढ कॉलेज शाळेची फीज फोन गॅस बिलाच्या पेमेंटवरती एक टक्के शुल्क आकारल्या जाणार कावरगावच्या शेतकऱ्यांना तहसीलदारांना घेराव सर्वेक्षणामध्ये अनियमिततेचा आरोप होतोय नुकसान होतोय आरोप वैनगंगा नदी सर्वेक्षण सर्वेक्षणामध्ये लीडर डेटा आणि इतर भूभौतिकीय माहिती गोळा करणार अतिवृष्टीचा तडाखा लागवड खर्च सुद्धा वसूल होईना बाजारभावही ही घसरले शेतकरी सापडले संकटामध्ये पाणवऱ्यामध्ये सोयाबीनचे उत्पादन घटलेले असून दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे मेहनतीचे पीक तोट्यामध्ये असून मजुरीचे दर वाढलेले आहे हाती काहीच उरत नाही खडकपूर्ण प्रकल्पाच्या निवडणुकीसाठी प्रक्रियेमध्ये बनावट कागदपत्रे वापराचा खेळ उघड झालेला आहे मुंबईच्या ठेकेदारांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल एकशे एक्क्याण्णव सेवानिवृत्त शिक्षकांचे से पंचेचाळीस कोटी दिवाळी सणाला तरी मिळणार का उपदान अंश राशीची रक्कम दोन वर्षापासून थकलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीच्या पंचनाम्यासाठी पदके तयार झालेली आहे तातडीने कार्यवाही करण्याच्या देण्यात आल्या सूचना सीसीआयच्या कापूस नोंदणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे अॅप डाउनलोड करा आणि स्वतःच नोंदणी करा बीड जिल्ह्यामधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना पंचवीस लाख रुपयांची मदत द्यावी कम्युनिस्ट कक्ष किसान सभेची बीडमध्ये निदर्शने दिग्रस कोंडूर परिसरातील शेतामध्ये साचलेले पाणी आणखीही कमी झाले नसल्यामुळे हळदीचे पीक पूर्णतः खराब होऊन जागेवरती वाढत आहे वसमत परिसरामध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे शेतकऱ्यांच्या नावावरती उचलले बियाणे चौकशीचा नुसता शेतकऱ्यांचा होतोय आरोप कर्जमाफी सत्तर हजारांची मदत नाही तर भीक मागतो संघटनेकडून संताप व्यक्त कळंबमध्ये बेमुदत सत्याग्रह आंदोलन मजुरीचे दर गगनाला भेटले सोयाबीन काढणीसाठी हार्वेस्टरला पसंती मिळत आहे पावसाची उघडीप मिळता शेतकऱ्यांची लगबग सुरू सोनारीकडून पूरग्रस्त कुटुंबांना आधार मिळत असून आवश्यक वस्तूंचे किट शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य पीक विमा भरपाई द्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे निर्देश केवायसीसाठी वाढीवेळ जास्त कालावधी सांगून दिले कवी कालावधीचे बिलाने शेतकऱ्यांची होते फसवणूक कंपनीवरती कारवाई करा कंपनीने नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून जीवती परिसरामध्ये पंचनामेना झाल्यास कपाशी तहसील कार्यालयामध्ये आणू शेतकऱ्यांची घोषणा पंधरा दिवस लोटून सुद्धा खळबंद जलाशयाच्या कालवा दुरुस्तीकडे होते दुर्लक्ष अतिवृष्टीमुळे कालव्याला पडले भगदाळ पाटभंडार विभागाचे होते दुर्लक्ष दिवसभर काम तरी मिळेना पगार किती दिवस बिनपगारी राबणार ग्रामरोजगार सेवकांच्या आर्थिक अडचणीमध्ये वाढ झालेली असून भत्ताही अद्याप मिळालेला नाही महाडीबीटीसाठी फार्मर आयडीची सक्ती नाही वनपट्टे धारक शेतकऱ्यांना दिलासा राजकुमार बडोले यांच्या पाठपुराव्याला यश या आले अतिवृष्टीला असतं शेतकऱ्यांना एकतरी पन्नास हजार रुपयांची मदत करा उद्धव सेना रस्त्यावरती शेतकरी व शेतमजुरांचा तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा यंदा साडेचार महिन्यामध्ये एक कोटी पीक कर्जाची वाटप करण्यात आलेली आहे आतापर्यंत बँकेने चौदा कोटी सत्तावन्न लाख रुपयांची केले कर्ज वाटप होणार महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंदच नाही शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोडल्या शेळ्या दुजाभाव का होतोय शेतकऱ्यांचा प्रश्न निसर्ग प्रकोपाने शेतकऱ्यांना नवीन पीक पद्धती शोध सुरू असून उपाययोजनासाठी नव्या योजनेमधून मिळणार शंभर टक्के अनुदान दिवाळीसाठी यंदा आनंदाचा शिदाचे नियोजनच नाही लाभार्थ्यांचा होतो हिरामडं अकुरवडे परिसरामध्ये कांदा पिकावरती कर्पा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकरी झाले हवाल दिल अशाच प्रकारच्या महत्वपूर्ण बातम्यांसाठी आताच चा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा